श्रोते हो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. अलाहाबाद उच्च न्यायालयाने मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराला लागून असलेल्या मथुरेच्या शाही इदगाह मशिदीचे सर्वेक्षण करण्यासाठी न्यायालय नियुक्त आयोग नेमण्याच्या याचिकेला परवानगी दिली. याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या पॉडकास्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डीएनए मधील दोष आता तंत्रज्ञानाच्या मदतीने सुधारता येणार आहे, अशा एका बातमीची चर्चा सुरू झाली आहे. याही विषयी अधिक ऐकणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जुन्या पेन्शनधारकांच्या बाबत जे वक्तव्य केलंय त्याविषयी जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या सकाळच्या पॉडकास्टला चीनच्या एका बातमीने. भारताच्या सुप्रीम कोर्टाने जम्मू काश्मीरला लागू असलेले कलम तीनशे सत्तर हटवण्याचा निर्णय वैध ठरवलाय. त्यानंतर पाकिस्तान आणि आता चीनकडून प्रतिक्रिया आली आहे. चीनने आपला हेकेखोरपणा कायम ठेवलाय. चीनने लडाखवर दावा सांगितलाय. चीनने म्हटलंय की जम्मू आणि काश्मीरच्या एकत्रीकरणाचा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आम्ही मानत नाही. चीनने याआधीही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात प्रतिक्रिया दिली होती. जम्मू काश्मीरचा मुद्दा भारत आणि पाकिस्तानने चर्चेच्या माध्यमातून सोडवावा. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माओ निंग म्हणाले की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने त्यांची भूमिका बदलणार नाही. पश्चिमी भाग हा चीनचा असल्याचं आम्ही सातत्याने सांगितलंय. चीनने कधीही भारताकडून एकतर्फी आणि अवैधरित्या बनवलेल्या लडाखला मान्यता दिलेली नाही. भारताच्या कोर्टाचा निर्णय आमची भूमिका बदलू शकत नाही. भारत आणि चीनचा पश्चिमी भाग हा चीनचाच आहे, असं माओ निंग म्हणाले. जम्मू काश्मीरला लागू असलेले कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतरही चीनने अशीच प्रतिक्रिया दिली होती. चीनचे प्रवक्ते म्हणाले होते की जम्मू काश्मीरच्या प्रश्नी भारत आणि पाकिस्तानने एकत्र बसून चर्चा करायला हवी. तसेच युएन चार्टर अनुसार शांततेच्या मार्गाने तोडगा काढायला हवा. भारत जम्मू काश्मीरला आपला अविभाज्य भाग मानतो, त्यामुळे चीनची प्रतिक्रिया ही भारत विरोधी मानली जाते. अक्साई चीन, गिलगिट बाल्टिस्तान आणि पीओके भारताचा अविभाज्य भाग असल्याचं भारत सरकारने अनेकदा स्पष्ट केलंय. मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी आणि मंदिर याविषयीची सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत. अलाहाबाद उच्च न्यायालयाने मथुरेतील श्रीकृष्ण जन्मभूमी मंदिराला लागून असलेल्या मथुरेच्या शाही इदगाह मशिदीचे सर्वेक्षण करण्यासाठी न्यायालय नियुक्त आयोग नेमण्याच्या याचिकेला परवानगी दिली आहे. सर्वेक्षण करण्यासाठी तीन वकील आयुक्तांची नियुक्ती करण्यात येणार आहे. सोळा नोव्हेंबर रोजी न्यायमूर्ती मयंक कुमार जैन यांनी संबंधित पक्षकारांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर अर्जावर निर्णय राखून ठेवला होता. दरम्यान हे सर्व प्रकरण काय आहे हे समजून घेऊया.
काशी आणि मथुरा यांच्यातील वादही काहीसा अयोध्येसारखाच आहे. औरंगजेबाने काशी आणि मथुरेतील मंदिरे पाडून तेथे मशिदी बांधल्याचा हिंदूंचा दावा आहे. औरंगजेबाने सोळाशे एकोणसत्तर मध्ये काशीतील विश्वनाथ मंदिर पाडले होते आणि सोळाशे सत्तर मध्ये मथुरेतील भगव्या केशवदेवाचे मंदिर पाडण्याचा आदेश जारी केला होता. यानंतर काशीमध्ये ज्ञानवापी मशीद आणि मथुरेत शाही इदगाह मशीद बांधण्यात आली आहे. मथुरेतील हा वाद एकूण तेरा पॉईंट सदतीस एकर जमिनीवरील मालकी हक्काशी संबंधित आहे. वास्तविक श्रीकृष्ण जन्मस्थानकडे दहा पॉईंट नऊ एकर जमिनीचा मालकी हक्क आहे, तर शाही इदगाह मशिदीकडे अडीच एकर जमिनीचा मालकी हक्क आहे. हिंदू बाजूने शाही इदगाह मशिदीचे वर्णन बेकायदेशीर अतिक्रमणांनी बांधलेली रचना आहे आणि या जमिनीवर दावाही केला आहे. शाही इदगाह मशीद हटवून ही जमीन श्रीकृष्णाच्या जन्मभूमीला द्यावी अशी मागणी हिंदूंकडून होतीये. डीएनए मधील दोष आता तंत्रज्ञानाच्या मदतीने सुधारता येणार आहेत, अशा एका बातमीची चर्चा सुरू झाली आहे. त्याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. त्याच्या रक्तातच आहे ते, सुधारता नाही येणार असे वाक्य जे आपल्याकडे सर्रास बोललं जातं ते आता आपल्याला बदलावं लागणार आहे. जनुकातील म्हणजेच डीएनए मधील दोष आता तंत्रज्ञानाच्या मदतीने सुधारता येणार आहे. जैव रसायनशास्त्रातील झालेला हा महत्त्वाचा शोध असून नुकतीच त्याला अमेरिकेने मान्यता दिली आहे. C R I S P R किंवा C A S nine gene editing system हे संशोधन करणाऱ्या प्राध्यापिका जेनिफर दाउडना यांना दोन हजार वीस मध्ये रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक देण्यात आले होते. त्यांच्या या संशोधनाने जैव रसायनशास्त्रात मोठी क्रांती केली आहे. काय आहे क्रिस्पर तंत्रज्ञान? CRISPR short for clustered regularly interspaced short palindromic repeats तंत्रज्ञान याचा सिकल सेल, थॅल्सेमिया तसेच अन्य असे आजार जे अनेकांना वारशानं म्हणजेच सदोष जनुकातून मिळतात अशा जनुकांना तंत्रज्ञान वापरून सुधारणे किंवा काढून टाकण्याच्या प्रक्रियेला क्रिस्पर तंत्रज्ञान असे म्हटले जाते. या तंत्रज्ञानाला युनायटेड स्टेट्सच्या अन्न व औषध प्रशासनाने आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मान्यता दिली आहे. या तंत्रज्ञानाला क्रांतिकारी का म्हटलं जात आहे? जगभरात सहा हजार प्रकारचे जनुकीय आजार आहेत. त्यातील पन्नास मागे एका व्यक्तीला सिंगल जीन डिसऑर्डर आहे, तर दोनशे त्रेसष्ट जणांपैकी एका व्यक्तीला क्रोनिकल डिसऑर्डर आहे. भारतातही जनुकीय आजारांचे प्रमाण अधिक आहे. जनुकीय आजारांचा पुढच्या पिढ्यांना देखील धोका आहे. म्हणूनच यावर यशस्वी संशोधन हे जगाच्या पटलावरील महत्त्वाचे संशोधन मानलं जात आहे. आजवर या आजारांवर औषधे मोठ्या प्रमाणात बाजारात आलीत, मात्र हे आजार मुळापासून काढून टाकणं आता यामुळे शक्य होणार आहे. सिकल सेल, थॅल्सेमिया यासारखे जनुकीय आजार काय आहेत?
सिकल सेल हा आजार एक रक्तातील दोष आहे. रक्तपेशींमधील हिमोग्लोबिनची ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता कमी करते. सिकल सेल्स या एकत्र येऊन रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण करतात. यामुळे रक्तप्रवाह थांबल्याने वेदना होतात, थकवा येतो, काही वेळा श्वास घेण्यास त्रास होतो. तर थॅल्सेमियामध्ये रक्तदोषमुळे पुरेसे हिमोग्लोबिन तयार होत नाही, त्यामुळे थकवा, अशक्तपणा अशा प्रकारची लक्षणे दिसतात. यामुळे जीवाला धोकाही असतो. हे तंत्रज्ञान कशा पद्धतीने काम करणार? नवीन तंत्रज्ञानात डॉक्टर एखाद्या व्यक्तीच्या बोन मॅरो स्टेम सेल्स म्हणजे हाडातील सदोष पेशी काढून टाकतात, त्यांना त्या जागी दुसऱ्या पेशी घालतात किंवा सदोष पेशी नष्ट करतात आणि त्या ठिकाणी नवीन पेशी भरतात. हे तंत्रज्ञान थेरपीप्रमाणे काम करते. नवीन पेशी जे पुनरुत्पादन करतात त्यातून चांगल्या पेशींची निर्मिती होते. ही उपचारात्मक पद्धती असून यामध्ये रुग्णाला साधारण महिनाभर हॉस्पिटलमध्ये राहावे लागते. या दरम्यान मळमळ, थकवा आणि इन्फेक्शन सारखे प्रकार होऊ शकतात. मात्र यांना साईड इफेक्ट म्हणता येणार नाही. संशोधनादरम्यान साधारण शंभर जणांवर चाचणी करण्यात आली. त्यापैकी सिकल सेल ॲनिमिया असलेल्या तीस पैकी एकोणतीस रुग्णांना त्यांच्या सेल्स बदलल्यानंतर अठरा महिन्यातील निरीक्षणात एक वर्ष वेदना झाल्या नाहीत. तसेच बीटा थॅल्सेमिया यावर उपचार केलेल्या बेचाळीस पैकी एकोणचाळीस रुग्णांना यापुढे रक्त किंवा बोन मॅरोची वर्षभर पुन्हा आवश्यकता वाटली नाही. आता ऐकूया आजच्या वेगवान घडामोडी. संसदेची सुरक्षा व्यवस्थेचे वाभाडे काढणाऱ्या कालच्या प्रकारामुळे आता दोन्ही सभागृहांमध्ये वातावरण चांगलंच तापलं होतं. यावरून सरकारला धारेवर धरणाऱ्या विरोधकांनी प्रचंड गोंधळ घातलाय. यामुळे दोन्ही सभागृहातील मिळून चौदा खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. यामध्ये लोकसभेतील तेरा तर राज्यसभेतील एका खासदाराचा समावेश आहे. महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळीच्या काळात सुट्टी देण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी विरोध दर्शवलाय. राज्यसभेत राजद खासदार मनोज कुमार झा यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी हे उत्तर दिलंय. त्यांच्या या विधानामुळे अनेकांनी सोशल मीडियावर आश्चर्य व्यक्त केलंय. इराणी म्हणाल्या, मासिक पाळी येणारी स्त्री आणि मासिक पाळी हे अपंगत्व नाही, तर स्त्रियांच्या जीवन प्रवासाचा नैसर्गिक भाग आहे. जर मासिक पाळीच्या मुद्द्यावरून महिलांना सुट्टी दिली गेली तर त्यांच्याशी भेदभाव होऊ शकतो. आपण असे मुद्दे उपस्थित करता कामा नये ज्यामुळे महिलांना समान संधींपासून वंचित राहावं लागेल. टीव्ही आणि चित्रपटांमध्ये आपल्या भूमिकांनी लोकांच्या हृदयात खास स्थान निर्माण करणारे पासष्ट वर्षीय अभिनेते दर्शन जरीवाला अडचणीत आले आहेत. दर्शनवर एका महिलेने धक्कादायक आरोप केलाय. मी दर्शनच्या मुलाची आई होणार अशी तक्रार महिलेने पोलिसात दाखल केली आहे.
गांधी माय फादरसाठी राष्ट्रीय पुरस्कार पटकावणाऱ्या पासष्ट वर्षीय दर्शन जरीवाला यांच्यावर एका महिलेने खळबळजनक आरोप केलाय. या महिलेचा दावा आहे की तिने अभिनेत्यासोबत गांधर्व विवाह केलाय आणि आता ती त्याच्या मुलाची आई होणार आहे. या प्रकरणी महिलेने आता पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली आहे. भारतीय वेगवान गोलंदाज मोहम्मद शमीने दोन हजार तेवीसच्या I C C cricket world कपमध्ये प्रभावी कामगिरी केली होती. शमीवर वेगवेगळ्या माध्यमातून टीकाही करण्यात आली. त्यावर एका चॅनलच्या मुलाखतीमध्ये शमीने उत्तर दिलंय. तो म्हणाला, यार, कुणाला सजदा करायचा असेल तर कोण अडवणार आहे? जर मला ते करायचे असेल तर मी ते करेन. मी मुस्लिम आहे. मी अभिमानाने सांगतो की मी मुस्लिम आहे. मी भारतीय आहे, म्हणून मी अभिमानाने सांगतो की होय, मी भारतीय आहे. मला काही अडचण आली असेल तर मी भारतात राहणार नाही. मला सजदा करण्यासाठी कोणाची परवानगी लागली तर मी इथे का थांबू? आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी यासाठी राज्यभरात सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. तसेच नागपूरमध्ये अधिवेशन सुरू असलेल्या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांनी आंदोलनही पुकारलंय. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत निवेदन दिलंय. यामध्ये त्यांनी एक मोठी घोषणाही केली आहे. त्यामुळे आता हे कर्मचारी आपलं आंदोलन मागे घेण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की जुन्या पेन्शन संदर्भातील अहवाल सरकारला प्राप्त झालाय. या अहवालावरील चर्चा आणि अंतिम निर्णय या तत्वाशी सुसंगत असेल. या अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल. मी सभागृहाला ग्वाही देतो की संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे. त्यामुळे संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा. श्रीवास्तव समितीने सुचवलेल्या तरतुदींचा सविस्तर अभ्यास करणं आवश्यक आहे. हा अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य सचिव वित्त आणि अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आलेत. अद्याप आमच्या राज्य कार्यकारिणीची अंतिम बैठक झालेली नसल्याने संपावर भाष्य करणार नसल्याचं सरकारी कर्मचारी संघटनेचे विश्वास काटकर यांनी म्हटलंय. तसेच संपाची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी सभागृहात हा विषय मांडला, हीच आमची जमेची बाजू असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.